यावर्षी आम्ही अनेक कांदा व्हिडिओ बनवले, तुमचाही चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला. कांदा बाबतीत घडामोडीत काय घडलं, का घडलं, कसं घडलं, सगळं सविस्तर विश्लेषण आपण पाहिलं. कमेंटच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या चांगल्या प्रतिक्रिया आम्हाला कळवल्या. पण या वर्षात आपल्या शेतकऱ्यांचे अश्रू मात्र या सगळ्या गोष्टींमध्ये कधीच थांबले नाही. म्हणून आता खरी वेळ आली आहे विचार करण्याची, येणाऱ्या नवीन वर्षात कांद्या बाबतीत बदल घडवण्याची. पालवी टीमने ठरवलंय दोन हजार सव्वीस साठी फक्त भावावर बोलायचं नाही तर बदल घडवायचा आहे. सरकार निर्णय घेईल तेव्हा घेईल, पण आपण आपली तयारी आजपासूनच सुरू करूया. दोन हजार पंचवीसचं नुकसान आपल्याला शिकवणारं ठरलं आणि येत्या दोन हजार सव्वीस आपल्याला कांदा उत्पादकांसाठी सोन्याचं वर्ष बनवण्याच्या तयारीला लागूयात. मंडळी नमस्कार, मी प्रतीक्षा. कांदा घडलं काय आणि घडवायचं काय या सविस्तर विश्लेषणाच्या व्हिडिओत तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूया आपल्या या महत्त्वाच्या विषयाची. दोन हजार पंचवीस घडलं काय आणि घडतंय काय? दोन हजार पंचवीस हे वर्ष शेतकऱ्यांसाठी परीक्षा देणारं ठरलंय. हवामान अनियमित, अतिवृष्टी झाली आणि बाजारातील दर हे कोसळत गेले. आकडेवारी पाहिली तर महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादन झालं, त्यातील बराचसा कांदा साठवणुकीतच खराब झाला, तर काही कांदा चाळ तर अतिवृष्टी पाण्यात वाहून गेली. वर्षभरात कांद्याला सरासरी भाव जवळपास दहा ते बारा रुपये मिळालाय. यापेक्षा जास्त कांद्याचा उत्पादन खर्च आहे. मग अशा प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी दिल्या देखील आहेत. काही बाजार समितीत तर किलोला भाव एक रुपयांपासून देखील पाहायला मिळालाय. म्हणजे अगदी कवडीमोल दरात शेतकऱ्यांना आपला कांदा विकावा लागला. अतिवृष्टीमुळे साठवणीतला कांदा सडला, पिकं पाण्यात वाहून गेली आणि निर्यातीवरील निर्बंधामुळे बाजार पूर्ण थांबला. आज आपण याला संकट न समजता जरा वेगळ्या पद्धतीने विचार करूया की येथूनच खरंच खरा बदल सुरू होतो का? तज्ज्ञ काय सांगतात? हे संकट केवळ पावसाचं नव्हतं, व्यवस्थापनाचं आणि धोरणाचंही अपयश होतं. कृषी तज्ज्ञ म्हणतात आपण जगात कांदा उत्पादनात दुसऱ्या क्रमांकावर आहोत. जागतिक रँकिंगमध्ये भारत कांदा उत्पादनात चीन नंतर दुसऱ्या स्थानी आहे. उत्पादन अंदाजे सव्वीस ते सत्तावीस मिलियन टन म्हणजे दरवर्षी हंगामानुसार आहे. आता मुख्य उत्पादक राज्यामध्ये maharashtra, त्यानंतर कर्नाटक, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थान आहे. पण साठवण आणि बाजार नियोजनात आपला शेतकरी कुठंतरी मागं आहे असं म्हणावं लागेल. तर काही अभ्यासक म्हणतात साठवणुकीतील तीस टक्के नुकसान थांबवायचं असेल तर शेतकऱ्यांनी ड्राईंग शेड, योग्य व्हेंटिलेशन आणि आधुनिक गोदाम बनवायला म्हणजे अर्थात वापरायला हवं. आता बाजार विश्लेषणानुसार यंदा भाव सरासरी मी पहिलेच सांगितलं की दहा ते बारा रुपये बघायला मिळाले. सरकारी धोरणांचा परिणाम कांदा भावावर झाला. तज्ज्ञ स्पष्टपणे सांगतायत बदल केवळ भावात नव्हे, नियोजनात हवा आहे. सरकारने अल्पकालीन उपाय केले असले पण दीर्घकालीन धोरणाची गरज अजूनही आहे. आता कृषी विश्लेषक काय म्हणतात तर तेही सांगते. निर्यात आणि भाव नियंत्रणासाठी दीर्घकालीन ओनियन पॉलिसी गरजेची आहे. हंगाम आणि निवडणुकीनुसार निर्णय घेणं थांबायला हवं.
शेतकऱ्यांनो, दोन हजार पंचवीस ने आपल्याला धडा दिला आणि बरंच काही शिकवून दिलं. आता दोन हजार सव्वीस आपल्याला दिशा देणार आहे. चला आपण आपल्या पद्धतीने काय बदल करू शकतो आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नंबर एक, सायंटिफिक स्टोरेज. शंभर क्विंटल क्षमतेचं वैज्ञानिक गोदाम बनवू शकता. एक पूर्णांक पाच लाखात सरकारकडून पन्नास टक्के अनुदान यासाठी मिळतं. सहा महिने तरी किमान कांदा यात सुरक्षित राहतो. नंबर दोन, टप्प्याटप्प्याने विक्री. उत्पादनातील तीस टक्के लगेच विक्री करावी, उरलेलं टप्प्याटप्प्याने बाजारात बाजार भावानुसार करावं. यामुळे बाजारभाव देखील नियंत्रणात राहतात. नंबर तीन, थेट विक्री व्यवस्था. सहकारी संस्थांमार्फत महानगरांमध्ये थेट विक्री करा ना तुम्ही, म्हणजे मध्यस्थ कमी होतील आणि नफा देखील तुम्हाला अधिक मिळेल. नंबर चार, डिजिटल माहिती आणि हवामान अपडेट्स ठेवा. म्हणजे रोजचा बाजारभाव, पावसाचा अंदाज, खत सल्ला बघत जा. आणि त्यासाठी मात्र तुम्ही palvi agrico सारख्या चॅनलशी नक्की जोडा, म्हणजे तुमचा फायदाच फायदा होईल. नंबर पाच, पीक बदल. म्हणजे एका पिकावर अवलंबून न राहता तुम्ही वेगवेगळी पिकं घ्या, म्हणजे नक्कीच निश्चित नफा मिळेल. चला आज आपण पाहिलं दोन हजार पंचवीस मध्ये काय घडलं आणि का घडलं आणि आता काय बदलायचं. आकडे सांगतात नुकसान किती मोठं आहे. सरकार निर्णय घेईल तेव्हा घेईल, पण आपण आपल्या पातळीवर निर्णय घ्यायचा आहे. आपण आधुनिक शेती करून ज्ञान वाढवायचंय, आपल्या योजनेने आपण काम करायचं आणि आपला आवाज आपणच बनायचा आहे. दोन हजार पंचवीस ने रडवलंय, दोन हजार सव्वीस कांदा सोनं नक्कीच करेल. बाकी तुम्हाला काय वाटतं, कांद्यातून कसं आपण दोन हजार सव्वीस साठी नफा मिळवू शकतो? तुमच्याकडे काही आयडिया असतील तर कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, देशभरात कृषी क्षेत्रात काय घडतंय आम्ही आमच्या हिंदी म्हणजे अर्थात palvi agrico Hindi चॅनलमध्ये घेऊन येणार आहे. त्यासाठी त्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमचे कमेंट करायला पुन्हा एकदा विसरू नका. धन्यवाद.